सुंदर सुविचार. फार कमावून गमावण्यापेक्षा मोजकेच कमावून जतन करणे महत्त्वाचे आहे. मग पैसा असो की ती माणसं. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणे अधिकच उत्तम असते. गरजा आणि इच्छा यामध्ये खूप फरक असतो आणि त्याचा समतोल साधताना संपूर्ण आयुष्य निघून जातं. कधी कुणावर जास्त अवलंबून राहू नका, कारण चालता चालता लोक विश्वासघात करतात. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. पराभवाची भीती कोणीच बाळगू नये. एक मोठा विजय आपले मागील सर्व पराभव पुसून टाकू शकतो. स्वतःच्या मनावर इतका ताबा असायला हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरी नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगलाच विचार करता आला पाहिजे. आशेचे, निराशेचे असे अनेक प्रसंग येतात, पण विचारांचा भक्कम पाया असणारी माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभी राहतात. कुणालाही न दुखावता जगणे याच्याइतके सुंदर कर्म दुसरे कोणतेही नाही. ज्याला हे कळले त्याला पुण्य कमवण्याची आवश्यकता राहत नाही. जगणं ठाऊक असणाऱ्यांना वागणं कसं असावं हा प्रश्न कधीच पडत नाही. जीवन जगण्याची कला फक्त त्यांनाच माहीत असते जे स्वतःसोबत दुसऱ्यांच्याही आनंदाचा मनापासून विचार करतात. लोक सहज म्हणतात की कोणीही कोणाचे नाही, पण स्वतःला विचारण्याचे विसरून जातात की आपण कोणाचे आहोत. जग नेहमी म्हणतं चांगले लोक शोधा आणि वाईट लोकांना सोडा, पण भगवान श्रीकृष्ण म्हणतात लोकांमधलं चांगलं शोधा आणि वाईट दुर्लक्षित करा, कारण कोणीही सर्वगुणसंपन्न जन्माला येत नाही. सूर्य आणि बाप या दोघांची गरमी सहन करायला शिकायला पाहिजे, कारण या दोन्ही मावळल्या की चारही बाजूला अंधार पसरतो. ज्याने जोडण्यासाठी कष्ट केलेत तो तोडताना दहा वेळा विचार करतो. आयतं मिळालं की माणूस एका झटक्यात तोडतो, मग ती झाडे असोत की नाती. सुख हे उमलणाऱ्या फुलासारखं असावं जे दररोज उमलत राहावं आणि दुःख हे गळणाऱ्या पानासारखं असावं जे क्षणात निघून जावं. सगळ्यांना एकत्र ठेवण्याची ताकद प्रेमात आहे, तर एका क्षणात वेगळं करण्याची ताकद भ्रमात आहे. म्हणून कधीही भ्रमाला मनात आसरा देऊ नका.
वयाने आणि शरीराने आपण आपोआप मोठे होत जातो, पण जा जोवर आयुष्यात अडचणी, अपयश भेटत नाही तोवर आपण हुशार, चतुर व समजूतदार होत नाही. नुसती कूस बदलून कधीच दुःख हलकी होत नाहीत. यासाठी वेदना झटकून उठावं लागतं आणि सुखाच्या स्वागतासाठी प्रयत्न करावे लागतात, तेही अगदी दम लागेपर्यंत. कारण दुःखाला पळवून लावलं तर सुख आपल्या घराचा उंबरठा ओलांडतो. चांगल्या माणसांची कधी परीक्षा घेऊ नये, कारण ते पा पाऱ्यासारखे असतात. जेव्हा त्यांच्यावर घाव घातला जातो तेव्हा ते तुटते तुटले जात नाहीत, पण निसटून शांतपणे आपल्या आयुष्यात निघून जातात. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघितल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच कनेक्ट राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.